नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज सांगणार आहे की उन्हाळ्यामध्ये पण आपण गार्डनिंग कशी करायची, उन्हाळ्यामध्ये आपल्याला झाडं जी आहेत ती कशी वाढवायची. काही झाडं अशी आहे की ते उन्हाळ्यातच जगतात आणि उन्हाळ्यामध्येच त्याची रिपोर्टिंग करावी लागते, जेणेकरून ते पावसाळ्याच्या सुरुवातीला त्याची चांगल्या प्रकारे ग्रोथ होते. तर उन्हाळ्यामध्ये लावण्याची कोणती कोणती झाडं आहेत, जसे आपण पावसाळ्यामध्ये झाडं लाव लावतो ना, त्याच प्रकारे आपल्याला उन्हाळ्यामध्ये. तर बघा, एका झाडाचे मी तीन चार, प्रत्येक झाडाचे मी तीन चार प्रकार केलेले आहे, याच्याहीपेक्षा जास्त केलेले आहे, पण ते वर माडीवर आहे माझ्या, मी मोजके मोजके खाली आणलेले आहे आणि त्यातले तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे जे झाड आहे शोचं झाड आहे. तर या झाडामध्ये आपल्याला एक दोन तीन चार प्लांट आहेत. चार प्लांटपैकी आपल्याला हे जे आहे हे मधातलं प्लांट राहू द्यायचं, हे तीन प्लांट काढायचे आहे आणि दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मागच्या वर्षी मागच्या वेळेस जी केली होती त्याचा ग्रोथ बघा. आता याच्यातही दोन प्लांट आलेले एक्स्ट्रा, हे दोन कंद काढायचे आणि दुसऱ्या कुंडीत शिफ्ट करायचे. अशा प्रकारे आपल्या बगीच्यात जी तुम्ही गार्डनिंग करत आहे त्याचं म्हणजे खूप सारा प्रमाण होऊन जाते झाडांचं. आणि ही झाडं सर्व इंडोर आहेत, जे घरामध्ये ठेवायचे सगळे, याला सावली खूप आवश्यक आहे. याला उन्हाळ्यात ऊन, पावसाळ्यात पाणी असं दाखवायची काहीही गरज नाही आहे. हे तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, घरामध्ये या झाडांना काहीही होत नाही. बघा, या एका झाडापासून आता किती झाडं तयार होणार आहे आपले, तीन पाच झाडं तयार होणार आहे आणि हे एक एक झाड यामध्ये राहील, म्हणजे पाच कुंड्यांमध्ये लागले की दरवर्षी अशी ग्रोथ होत राहते झाडांची. तर हे झाडं जे आहे, ही शोची झाडं आहे, ही नुसतं उन्हाळ्यामध्येच रिपोर्टिंग करायची. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही हे प्लांट, एक एक प्लांट लावलं होतं तर एका प्लांटचे बघू शकता तुम्ही, एका प्लांटचे एक हे केलेलं आहे, एक हे केलं आहे, याच्या बाजूनं कंद निघतो, जसा या प्लांटचा निघतो ना तसा याच प्रकारे याच्या बाजूनं कंद निघतो. तो कंद लहानपणीच काढून घ्यायचा आणि नंतर याचे झाडं तयार करायचे. बघा, एक दोन तीन आणि एक बाहेर आहे, म्हणजे असे चार प्रकारचे आपले हे प्लांट तयार झालेले आहे. आता हा आहे स्नेक प्लांट. या स्नेक प्लांटचं पण तसंच आहे, एकच प्लांट आणून लावला आता मी माझ्या मैत्रिणीकडनं, बघू शकता तुम्ही. तर एक याच्यामध्ये एक आणि दोन, हे दोन आलेले आहेत. तर दोन आता हे फक्त उन्हाळ्यामध्येच काढू शकतो आपण, उन्हाळ्यात काढायचे आणि दुसऱ्या कुंडीत ट्रान्सफर करायचे, त्याच्यामुळे याचे जास्त कंद बाहेर येतात. हा एक याच्यामध्ये राहू द्यायचा, इथून हा कट करायचा, हा काढून घ्यायचा आणि हाही काढून घ्यायचा, बाहेर काढायचं. पूर्ण रिपोर्टिंग त्यालाच म्हणतात, झाडांची रिपोर्टिंग कशी करायची. तो हा झालेला आहे. आता याविषयी माहिती खूप छान आहे, बघा तुम्ही, दाखवते तुम्हाला. याच्यात म्हणजे एक नवीन प्रकारची माहिती आहे. हे पण तुम्हाला म्हणजे घरामध्ये इंडोर प्लांट आहे आणि हे प्लांट असं आहे की खूप म्हणजे फास्ट जगते, एकदम फास्ट आणि खूप छान. याची काही जास्त ग्रोथ, जास्त काळजी काहीच घ्यावी लागत नाही. एक मी रेडीमेड विकत आणलेलं होतं, ते बाहेरच्या कुंडीमध्ये आहे, तर त्यामधून मी शिफ्ट त्याच्या, हे बघू शकता तुम्ही, हे असा कंद निघतो.
एक मिनिट दाखव. तर हा असा कंद निघतो साईडनं, हे बघा तुम्ही, हा असा कंद निघतो. हा कंद आपण काढायचा आणि दुसऱ्यामध्ये शिफ्ट करायचा. जर तुम्हाला मोठ्या पानाचा जर हा प्लांट लागला, समजा मोठ्या पानाचा जर लागत असेल तर हा कंद वरच टोचायचा, फक्त माती खाली आणि त्याच्यावरच लावून द्यायचा, थोडीफार माती लोटायची. जर तुम्हाला याच पानाचे जर थोडेसे बारीक पानं करायचे असले प्लांटचे तर बघू शकता तुम्ही, हे बघा तुम्ही, हा प्लांट आपण हाच प्लांट हा आहे, याचे पानं तुम्हाला दिसत असतील थोडे बारीक आहे, तर हा आतमध्ये टाकायचा, याचा जो कंद आहे तो जास्त आतमध्ये टाकायचा, माती मातीच्या आतमध्ये मातीच्या आतमध्ये जास्त टाकायचा. आणि बघू शकता तुम्ही आतमध्ये टाकल्यामुळे याच्या मुळांना का पाणी कमी जास्त मिळते, त्यामुळे याचे पानं जी आहे ती बारीक होतात. म्हणजे हा दुसरा प्लांट तयार दिसतो आपल्याला, म्हणजे हा जाड्या पानाचा, हा बारीक पानाचा. याला आपण असं बघू शकता तुम्ही किती कंद आलेले आहे, एक दोन तीन चार पाच सहा कंद आहेत. तर सहा कंदांपैकी आपल्याला एक मिनिट थांब ना, तर हे जे आहे ना हा सर्व कंद आपल्याला काढायचे आहे, फक्त हा एकच कंद ठेवायचा. आणि खोल लावायचं असलं तर खोल लावला तर हे बारीक पान होतात, वरच्या वर लावला तर जाड पान होतात. त्यानंतर आहे शंखाचं, हे पण शोचेच झाड आहे आणि सगळे इंडोर. स्टार्ट. बघा मैत्रिणींनो, आता हे आहे शोचं झाड, हे पण शोचंच आहे. याचे पण इतके प्रकार केलेले आहे मी की तुम्हाला सांगू शकत नाही, दोन चार प्रकारच्या कुंड्यांमध्ये लावलेले आहे. याची पण रिपोर्टिंग उन्हाळ्यातच करायची. हे जे शंख आहे पूर्ण काढायचे, बघू शकता, हे शंख काढायचे आणि याच्यातलं एक झाड दुसरीकडे लावायचं, म्हणजे एवढीशी पुचंडी येते याची, हे असं एवढंसं काढायचं आणि दुसऱ्या याच्यामध्ये शिफ्ट करायचं. हे सर्व झाडं उन्हाळ्यातच शिफ्टिंगसाठी आहेत, खास स्पेशली उन्हाळ्यात याचा शिफ्टिंगचा असतो. बाकी तुम्ही जर पावसाळ्यात लावले तर याचे पानं ॲटोमॅटिक पिवळे होऊन गळून पडतात. हे आहे शंखाचं झाड. हे शोमध्ये किती छान दिसतं असं वाटतं, जशी शेपूची भाजी लावलेली आहे आपण. मला खूप आवडते हे झाड. बघू शकता तुम्ही, याच्यामुळे हे शिफ्टिंग, ही बघा आता केलेली शिफ्टिंग आहे, ही उन्हाळा चालू व्हायच्या आधी बघा तुम्ही पूर्ण याच्यातही ग्रोथ केलेली आहे, आणखीन दोन तीन कुंड्यांमध्ये लावलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या बगीच्यामध्ये खूप सारे झाडं होतात केले तर. त्यानंतर अम्ब्रेला पाम आहे. तर बघा तुम्ही मैत्रिणींनो, अम्ब्रेला पाम आहे. या अम्ब्रेला पामचं असंच आहे, याचा पण कंद मिळतो. हा जो कंद एका याच्यामध्ये काढायचा आणि दुसऱ्यामध्ये, तर हे हा एक कंद आहे, आता हा दुसरा निघालेला आहे. बघा तुम्ही, हा कोवळा दिसतो तुम्हाला, हा थोडा मोठा होऊ द्यायचा, खूप छोटा आहे. याच्यातूनही रिपोर्टिंग, याच्या खाली छोटासा कंद राहतो एवढासा कांद्याप्रमाणे, तो काढायचा आणि दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्टिंग करायचा. तर हे बघा तुम्ही, हे मी याच्यातलं याच्यात शिफ्ट केलं तर याचे एक दोन झाडं तयार झालेले आहे. म्हणजे नर्सरीमधून जरी तुम्ही एक आणला तर हे दोन तयार होतात. आता दाखवतो. हा मैत्रिणींनो, हे पण बघा, हे पण तसंच आहे शोचं. हे खूप दाट आणि खूप सुंदर झाड होतं, माझ्या मैत्रिणीकडे आहे हे झाड आणि खूप छान आहे, तिच्याचकडून मी आणलेलं आहे. तर बघा तुम्ही, हे एक झाड आपण छोटंसं आणलं होतं, त्याचे एवढे प्लांट्स तयार झाले. आणि त्याच्यानंतर इथे दाखवू शकतो, त्याच्यानंतर बघा तुम्ही इथे हे छोटंसं एक रोपटं निघालेलं आहे, हे आपण काढून दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं. म्हणजे याचे पण आपल्या आपल्याकडे दोन प्लांट तयार होतील, म्हणजे पुढच्या वेळेचा उन्हाळा येईपर्यंत.
गो.
हे बघा, आता हे पाम ट्री आहे. तर पाम ट्री आताच आणलेली आहे मी, जास्त दिवस झालेले नाही. आता याची पण रिपोर्टिंग करायची. रिपोर्टिंग ही उन्हाळ्यातच होते झाडांची. तर आपल्याला हे हे जर एक जे झाड आहे एकच लावायचं एका याच्यामध्ये, याचे पण पूर्ण कंद निघतात. एका झाडाचे तुम्ही पाच कुंड्यांमध्ये शिफ्टिंग जर केली, एकच हे कुंडीमध्ये लावलं आणि पाच ठिकाणी शिफ्टिंग केली तर याचे पाच झाडं तयार होतात. बघू शकता तुम्ही हे पाच झाडं. तर इथून एक पॉलिथिन काढायची, त्याच्यामधून पूर्ण त्याचे वेगवेगळे भाग करायचे आणि कुंडीत लावायचे. ही रिपोर्टिंग फक्त उन्हाळ्यातच होते. बघा तुम्ही, हे असे पामच्या झाडाची अशी करायची. त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी. नंतर बघा मैत्रिणींनो, त्यानंतर बघा मैत्रिणींनो, हा आहे पानाचा वेल. ह्या पाण्यात जो आपली खायची पानं, कोणी कोणी नागवेलीची पानं म्हणते, हा पण मी आणलेला आहे. हे उन्हाळ्यातच लावण्याचं झाड आहे, याला उन्हाळ्यातच शिफ्टिंग करावी लागते. तर आता आपण याला मी कसा लावते हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ, एक व्हिडिओ त्याचा पण टाकेल की कसा लावायचा आहे. तर याची आपण करणार आहे. हे पण झाड आपल्याला उन्हाळ्यातच लावायचे आहे. पण आता तुम्हाला एक सांगायचं आहे, या तुम्हाला आता दुसरं वॉटर लिलीचं झाड दाखवते. जी लिली व्हाईट कलरच्या हारामध्ये फुलं येतात ना, त्याची त्याचे निशिगंधा झाला, ते झालं. हे जे झाड आहे आपल्याला हे उन्हाळ्यातच लावायचे. चला आता मग त्याचे कंद दाखवते. कुठला बघा मैत्रिणींनो, हे आहे लिली. आता याचे पण कंद मी लावून ठेवलेले आहे. बघा तुम्ही, असे वर आलेले आहे थोडे थोडे. याच्यामध्ये आपण छोटे छोटे कांदे लावले होते, एवढ्या साईजचे कांदे लावले होते. तर कांदे लावून आपण हे बघा तुम्ही, एक आठवडा नाही झालेला, चार पाचच दिवस झालेले आहेत, चार किंवा पाचच दिवस झालेले आहे. बघा तुम्ही, एवढे एवढे पानं पण वर आलेले आहेत. तर याला व्हाईट कलरचे फुलं येतात, याला कोणी कोणी लिलीचे फुलं म्हणते. जसे निशिगंधाला फुलं येतात तशा प्रकारेच हे कंद लावायचे आणि हे उन्हाळ्यातच लावायचे. पावसाळ्याच्या सुरुवातीला त्याला फुलं येतात, एक पाणी पडल्यावर याला फुलं येणं चालू होऊन जातात. तर ही आणि हे पूर्ण बकेट आहे, ही फुल भरणार आहे, म्हणजे एवढे फुलं येतील आणि एवढे याचे पानं वाढतील खूप छान. तर ही पण वॉटर लिली अशीच लावायची. आता जर तुम्हाला नागवेलीचे जर हा वेल जर लावायचा असला तर आता हा एक वेल मी आणलेला आहे, तर याचा आता उन्हाळ्यातच आपल्याला लावायचा असतो हा वेल. आणि हा वेल विशेष म्हणजे हे सर्व झाडं जी आहे ही सावलीत ठेवायची, इंडोर झाडं आहेत हे, म्हणजे घराच्या आतमध्ये ठेवण्याची सर्व झाडं आहेत. तर तुम्ही हे कशी कशी वाढवायची ते मी तुम्हाला आता सांगितलेच आहे की कसे कंद काढायचे, कसे मातीत लावायचे. हे सर्व झाडं तुम्ही डबल डबल तुमच्या घरामध्ये होऊ शकतात. तुम्ही बघितलं माझ्याच घरी एका झाडाचे तीन चार झाडं लावलेले आहेत. अशा प्रकारे तुमचं गार्डन आहे ते वाढत जाते. त्यानंतर आपल्याला जर हे खायच्या पानाचा वेल आहे, दाखवू इथून, हे जे इथं मूळ आलेलं आहे बघा तुम्ही, हे मूळ आलेलं आहे, हे इथून कट करायची आणि पाण्यामध्ये टाकायची, याच्यामधून आणखीन एक दुसरा वेल तयार होतो. बघा तुम्ही, ही मूळ कट करायची, पाण्यामध्ये टाकायची, याला मुळं येतात, हे बारीक बारीक मूळ आलेले आहे बघा तुम्ही.
ह्या छोट्या छोट्या रूट आलेल्या आहे त्याला, तर ह्या रूट आणखीन जोराने वाढतात. तर अशा प्रकारे तुम्ही याच्यात हे पण प्लांट दोन तीन वेळा करू शकता. त्यानंतर मला जो मिळाला नाही आहे नर्सरीमध्ये, मी गेले होते मोगऱ्याचा प्लांट टाकायला. मोगऱ्याची लागवड ही उन्हाळ्यातच केली जाते आणि उन्हाळ्यात जेवढी फास्ट ग्रोथ घेते तेवढी ती मोगरा पावसाळ्यात वाढत नाही. आणि जे ज्याही वेळेस नर्सरीमध्ये झाडं असतात, नर्सरीतले लोक पण उन्हाळ्यातच लागवड करतात आणि ते जूनच्या सुरुवातीला बघा तुम्ही सगळ्या नर्सऱ्या फुल झालेल्या असतात. तर ते लोक रिपोर्टिंग आताच करून ठेवतात. फक्त त्यांचं रिपोर्टिंग करायचं असं आहे की ते खतपाणी देतात. त्यानंतर खतपाणी दिल्यानंतर ते पूर्ण सावलीत नेटमध्ये त्यांची झाडं असतात किंवा त्याच्यामध्ये झाडं लावून त्याच्या खाली झाडं ठेवलेले असतात. तर आपल्यालाही आपल्या घरामध्ये जर असे प्लांट, तुम्हाला खूप सारे प्लांट आहे माझ्याकडे, मी एक व्हिडिओ स्पेशल त्याचा करणार आहे. माझं वरचं गार्डन ओके झाल्यावर टाकणार आहे मी. तर अशा प्रकारे तुम्हाला झाडं तुमचे वाढवायचे आहे. फक्त झाडांची काळजी अशी घ्यायची आहे की नियमित गोडं पाणी, फिल्टरचं असलं तर फारच छान. फिल्टरचे कोणतं ते बाहेरचं विकत जे फिल्टरचं मिळतं ते नको, घरी लावलेल्या फिल्टरचं ज्याच्यामध्ये आपण लिक्विड यूज करत नाही. त्यानंतर गोडं पाणी टाकायचं झाडांना. त्यानंतर बारीक करून गोवऱ्या, जे मी फिरायला बाहेर जाते तिथून गोवऱ्या जमा करून आणते, त्याचं बारीक एकदम बारीक करायचं, म्हणजे ते पावडर अशी पावडर फॉर्ममध्ये झालं पाहिजे आणि ते थोडं थोडं झाडांना टाकायचं. आणि सर्व झाडं सावलीमध्येच ठेवायची. ही झाडं पाण्यात न्यायची नाही, बाहेर इकडच्या तिकडे काहीच करायचं नाही. सगळे झाडं घरा इंडोर प्लांट आहेत हे सर्व, हे घरामध्ये ठेवली तरी वाढू शकतात, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त याला खत आणि पाणी ह्या दोन गोष्टी आवश्यक द्यायच्या. आणि काही काही झाडं अशी आहे की या झाडाला तुम्ही गावाला गेले आणि आठ पंधरा दिवसही पाणी नाही दिलं तर हे झाड तुम्हाला तिकडून आल्यावर तसं तसंच दिसणार. हा स्नेक प्लांट आहे, हा तुम्हाला पंधरा दिवस, वीस दिवस, एक महिना याची कॅपॅसिटी आहे की हा एक महिना याला पाणी नाही टाकलं तरी राहू शकते. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी खूप सारे प्लांट तयार करा यावर्षी, हीच माझी विनंती आहे. आणि तुमचं सुंदर शोप सुशोभित घर तयार करा. आणि प्रत्येक झाडाला खत हे देणं आवश्यक आहे. खतही सांगितलं मी कुठल्या प्रकारचं शेण खतच द्या तुम्ही, त्यामुळे तुमचे झाडं एकदम चांगले ग्रोथ करतील. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. या पानाच्या वेलाची पूर्ण माहिती मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकणार आहे, त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला याची पूर्ण माहिती.